नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून आपण police bharti 2024च्या टेस्ट सिरीजला सुरुवात करत आहोत. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते? तर महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद जे आहे ते आहे पोलीस महासंचालक, पर्याय क्रमांक ड. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित करण्यात येते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक क, दक्षता हे जे मासिक आहे हे महाराष्ट्र पोलीस विभागाकडून प्रकाशित करण्यात येते. प्रश्न क्रमांक 3, कोणता दिवस पोलीस शहीद दिवस म्हणून ओळखला जातो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 21 ऑक्टोबर हा जो दिवस आहे हा पोलीस शहीद दिवस म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोठे आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुणे येथे महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी आहे. प्रश्न क्रमांक 5, पुस्तकांचे गाव म्हणून शासनाने कोणते गाव निवडले आहे? उत्तर पर्याय क्रमांक ब, भिलार हे जे गाव आहे हे पुस्तकांचे गाव म्हणून शासनाने निवडले आहे. आणि या गावामध्ये महाराष्ट्र शासनाच्या राज्य मराठी विकास संस्थेच्या वतीने पुस्तकांचे गाव हा जो प्रकल्प आहे तर हा राबविण्यात येत आहे. आणि हे जगातील दुसरे पुस्तकांचे गाव आहे. पहिले जे गाव आहे तर ते आहे ब्रिटनमध्ये आणि त्याचं नाव आहे हे ओनते. आणि भिलार हे जे गाव आहे हे पुस्तकांचे दुसरे गाव आहे जगातील. प्रश्न क्रमांक 6, गांधीजींनी भारत छोडोचा नारा कोणत्या वर्षी दिला होता? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, 1942ला, म्हणजेच 8 ऑगस्ट 1942ला गांधीजींनी भारत छोडोचा नारा दिला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक क, राज्यसभेसाठी भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक करतात. राज्यसभा हे जे सभागृह आहे हे वरिष्ठ सभागृह आहे, हे लक्षात ठेवा. भारतीय संसदेतील वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्यसभा. आणि यातील सभासदांची जी संख्या असते तर ती असते 250. यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. राज्यसभेतील सभासदांची संख्या 250 आणि जे विविध क्षेत्रातील मान्यवर असतात तर त्यांच्यामधून 12 नामवंत व्यक्तींची जी नेमणूक आहे तर हे भारताचे राष्ट्रपती करतात. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम हा 2005 ला लागू करण्यात आलेला आहे. हा जो कायदा आहे हा संसदेने 15 जून 2005 ला मंजूर केला होता आणि 13 ऑक्टोबर 2005 पासून हा पूर्णपणे लागू केलेला आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, भारताच्या मध्यातून काय गेले आहे? तर भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेलेले आहे आणि भारताच्या मध्यातून जे कर्कवृत्त गेलेले आहे तर ते 8 राज्यांमधून गेलेले आहे, हे लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे गुजरात राज्यातून, त्यानंतर राजस्थान, त्यानंतर मध्य प्रदेश, त्यानंतर छत्तीसगड, त्यानंतर झारखंड, त्यानंतर पश्चिम बंगाल, त्यानंतर त्रिपुरा आणि त्यानंतर मिझोराम अशा 8 राज्यांमधून कर्कवृत्त गेलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 10, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? तर उत्तर पर्याय क्रमांक ब, पेट्रोलियमशी निगडीत मुंबई हाय हे नाव आहे आणि हे भारतातील सर्वात मोठे तेल क्षेत्र आहे. मुंबई हाय हे जे आहे हे भारतातील सर्वात मोठे तेल क्षेत्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 11, ग्रामगीता कोणी लिहिली? तर उत्तर पर्याय क्रमांक क, तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली. प्रश्न क्रमांक 12, कोणार्क येथे कोणते सुप्रसिद्ध मंदिर आहे? तर कोणार्क येथे सूर्य मंदिर हे सुप्रसिद्ध मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 13, भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर उत्तर पर्याय क्रमांक क, कर्नाटकमध्ये भारतातील सर्वाधिक जास्त कॉफीचे उत्पादन होते. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणास सरहद गांधी म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, खान अब्दुल गफार खान यांना सरहद गांधी म्हणून ओळखले जाते. तसेच त्यांना आणखीन एक नाव सुद्धा आहे, तर आणखी एक नाव म्हणजे बादशाह खान या नावाने सुद्धा त्यांना ओळखले जायचे. म्हणजे दोन नावे आहेत त्यांना, सरहद गांधी आणि बादशाह खान या नावाने खान अब्दुल गफार खान यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 15, भारतातील पहिली रेल्वे खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली? तर भारतातील पहिली रेल्वे मुंबई आणि ठाणे या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 16, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर पर्याय क्रमांक ड, नर्मदा नदीवरती सरदार सरोवर प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 17, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक हे जवाहरलाल नेहरू आहेत. पर्याय क्रमांक ब. प्रश्न क्रमांक 18, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? तर पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव हे नाथसागर आहे. प्रश्न क्रमांक 19, भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्कांचे पालक असतात? तर भारतामध्ये सर्वोच्च न्यायालय हे मूलभूत हक्कांचे पालक असतात. प्रश्न क्रमांक 20, प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आला आहे? उत्तर पर्याय क्रमांक ब, भोरप्या या डोंगरावरती प्रतापगड हा जो किल्ला आहे हा बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, कृष्णराव साबळे यांनी गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिलेले आहे.
प्रश्न क्रमांक 22, संगीताचा वेद असे कोणत्या वेदाला म्हटले जाते? तर उत्तर पर्याय क्रमांक क सामवेद या वेदाला संगीताचा वेद असे म्हटले जाते.